मुंबईला मोर्चामध्ये सामील झालंच पाहिजे. 14 संघटना एकवटल्या जातात, त्यामुळं थोडं पाण्या पावसाचं काय हे करू नका. थोडंसं आजचं काम बाजूला ठेवा गावाकडचं आणि या तिथं. गरज आहे तुम्हाला, म्हणजे आपल्यासाठीच गरज आहे सगळी कामगारांना. त्यामुळं काळजीने या, काय कारण सांगू नका, पण या गाड्या बिड्या.
नमस्कार, मी संयुक्त मराठी मुंबई चळवळकडून बोलतोय. तुम्ही गिरणी कामगार किंवा त्यांचे वारस आहात आणि म्हणूनच हे बोलणं तुमच्याशी आमच्या हृदयाच्या जवळचं आहे. इतकी वर्ष, हो तब्बल 40 वर्षाहून अधिक तुम्ही संयमानं, आशेनं आणि विश्वासानं तुमच्या हक्कासाठी वाट पाहत आहात. तुमचा तो संयम, तुमचा तो संघर्ष आम्हाला माहीत आहे आणि आम्ही त्याचा सन्मान करतो. पण आता ही प्रतीक्षा संपवायची वेळ आली आहे, कारण 9 जुलै 2025 रोजी गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून गिरणी कामगारांचा महामोर्चा आझाद मैदानावर धडकणार आहे. या मोर्चामधील तुमचं प्रत्येक पाऊल, तुमचा आवाज, तुमचं उपस्थित राहणं हा एक एल्गार असेल. हा फक्त मोर्चा नाही, तर तुमच्या हक्काचा निर्णायक एल्गार आहे. आम्ही सरकारला आणि अधिकाऱ्यांना आणि संपूर्ण महाराष्ट्रालाही दाखवणार आहोत की गिरणी कामगार अजून जिवंत आहे, लढत आहे आणि आत्ता तो थांबणार नाही. म्हणूनच तुम्हा सर्व गिरणी कामगार वारस बांधवांना एक विनंती आहे. बुधवार दिनांक 9 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि 43 वर्षाचा संघर्ष कुठेतरी थांबवण्यासाठी आझाद मैदान येथे बहुसंख्येनं उपस्थित राहायचं आहे. हा लढा तुमचा आहे, तुमचं भविष्य आहे आणि आता हा लढा जिंकायचाच आहे. एकत्र आलोय, आता न्याय घेऊनच परत जाऊ. धन्यवाद.